Paithani महाराष्ट्राच्या संस्कृतीचा मानबिंदू. Paithani हे केवळ वस्त्र नसून ती एक कला आहे. अशी कला जी या महाराष्ट्राच्या मातीनं दोन हजार वर्षांपासून जपली आहे. शेतकऱ्यानं काळ्या कणखर मातीतून मुलायम रेशीम पिकवावा, रंगाऱ्यानं तो विभिन्न रंगांनी रंगवावा, खत्री कोष्टी समाजानं तो रेशीम सुरेख विणावा आणि त्यातून तयार झालेलं सुंदर रेशमी वस्त्र वैष्णवांनी विकावं. तसा पैठणीचा व्यवसाय तर बरेच जण करतात, पण यांची गोष्ट निराळी आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला हा तालुका म्हणजे Paithani उद्योगाचं माहेरघर. हजारो वर्षांपूर्वी Paithani विणण्याची कला इथंच रुजली. कित्येक राजघराण्यांची शोभा या वस्त्ररूपी कलेनं वाढवली. सन दोन हजार साली याच कलेचं अस्तित्व टिकवण्यासाठी टाळ चिपळ्या वाजवणारा एक वारकरी पैठणीच्या व्यवसायात उतरला. आजच्या पिढीला या पुरातन कलेचा वस्त्ररूपी स्पर्श करून देणारी Paithani इथं रूप घेते, कापसे फाउंडेशन. आणि ही संस्था उभी करून गेली बावीस वर्ष ती यशस्वीपणे चालवणारा वारकरी श्री बाळासाहेब कापसे.
कुटुंब चालवण्यासाठी मी शहरामध्ये गेलो आणि तिथे एका दुकानात नोकरी केली. नोकरी करत असताना पगार पुरेसा मिळाला मिळाला नाही, त्यामुळे काम सोडावं लागलं. परंतु त्यावेळेस त्या पिरियडमध्ये मला जो अनुभव आला, उद्योग कसा करावा, मार्केटिंग कसं करावं, मॅन्युफॅक्चरिंग कसं करावं, त्याचं मला उत्तम ज्ञान तिथं मिळालं.
हाच अभ्यास कापसे पैठणीचा पाया आत्मविश्वासानं रचण्याचा केंद्रबिंदू ठरला. दोन हजार एक साली त्यांनी एक हातमागापासून Paithani बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. बाळासाहेब कापसेंनी जिद्द आणि कौशल्याच्या जीवावर दोन हजार अकरा साल उजाडेपर्यंत व्यवसायाचा विस्तार वाढवला होता. बराच पैसा आता शिल्लक राहू लागला होता.
आणि ह्या पैशाचं काय करावं हा प्रश्न आमच्या परिवारासमोर उभा राहिला. त्यावेळेस अशी चर्चा व्हायला लागली का ह्या पैशाचं आपण मुंबई, पुणे, नाशिक, शिर्डीसारख्या ठिकाणी अजून शोरूम ओपन करू. पण प्रश्न असा होता का पैशाचं काय करायचं आणि इतर ठिकाणी शोरूम ओपन करून पुन्हा पैसा वाढणार होता.
म्हणून आम्ही असं ठरवलं का शहराकडे न जाता आपण आपल्या गावी काहीतरी एक सोशल प्रोजेक्ट उभा करू आणि समाजाला उत्कृष्ट Paithani देण्याबरोबर समाजाला अजूनही काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करू.
याच भावनेतून बाळासाहेबांनी आपल्याच गावात म्हणजे येवल्यातील वडगावमध्ये मोठा कारखाना सुरू केला. आदिवासी जमातींमधल्या आणि शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा निर्णय घेतला. बघता बघता हातमाग वाढायला लागले. एकाहून एक सरस अशा पैठण्या विणल्या जाऊ लागल्या. इतकंच नाही तर त्या चांगल्या किमतीला विकल्याही जाऊ लागल्या. सुरुवातीला स्वतःचं दुकान नसल्यानं येवल्याच्या बाजारात भाड्यानं घेतलेल्या दहा बाय दहाच्या पत्र्याच्या दुकानात त्यांनी स्वतःची Paithani विकायला सुरुवात केली. आज त्याच बाजारात कापसे पैठणीचं चार मजली भव्य शोरूम रोज गर्दीनं पुरेपूर गजबजलेलं असतं. काळाच्या ओघात जिथे Paithani विणणारे कारागीर लोप पावत चालले होते, तिथं कापसे फाउंडेशननं Paithani विणणाऱ्या कारागिरांची नवी पिढी जन्माला घातली.
एके दिवशी माझ्या मनात असे आले की जे स्वतःसाठी बोलू शकत नाही आपण त्यांचा आवाज होऊ शकतो का?
Paithani विणणं हे अत्यंत बारकाईनं करण्याचं काम असल्यानं त्यात कमालीची एकाग्रता लागते, जी या मुलांमध्ये मुळातच असते. कापसे फाउंडेशननं भारतभरातून शंभर मूकबधीर मुलांना दत्तक घेतलं आणि त्यांना Paithani विणण्याचं मोफत प्रशिक्षण दिलं. रोजगार मिळाला की माणूस एका ठिकाणी स्थिरावतो आणि संसाराच्या मार्गी लागतो, ज्यासाठी हक्काचं छत हवं. ही दूरदृष्टी ठेवत त्यांनी ह्या मुलांच्या आणि त्यांच्या कुटुंबासाठी शंभर one B H K flats बांधले. ही सर्व मुलं आणि त्यांचे कुटुंबीय आता कापसे कुटुंबाचा भाग झाली आहेत. ही मुलं तासनतास हातमागावर बसून सुंदर Paithani विणतात. दिवसाला साधारण एक दोन इंच इतकंच विणकाम केलं जातं.
आम्ही आमच्या विणकरांना साधारणतः वीस हजार ते एक लाख मजुरी देतो. यापेक्षा कोणी त्यांना शंभर रुपये जरी जास्त दिले तरी त्याच्या फायद्यासाठी त्यांनी ती बाहेर विकली तरी आम्हाला कोणती अडचण नसते.
संपूर्ण कुटुंब बाळासाहेबांसोबत झोकून देत काम करतंय. रासायनिक खतांची विषारी शेती नाकारत कापसेंनी दोनशे एकर सेंद्रिय शेती फुलवली. तसंच मुलांना देशी गाईचं पोषक दूध मिळावं यासाठी त्यांनी गोशाळा उभी केली. आज व्यवसाय सांभाळत असतानाही बाळासाहेब कापसे शेती आणि गोशाळेमध्ये तासनतास रमतात. दिवसेंदिवस कापसे पैठणीचा पसारा वाढतोय, पण बाळासाहेबांच्या स्वप्नांची यादी मोठी आहे. व्यवसाय आणि समाजकार्य यशस्वीपणे एकत्र करता येणं ही सोपी गोष्ट नाही. पण कापसे फाउंडेशनच्या माध्यमातून बाळासाहेबांनी या दोन्हीचा सुरेख संगम साधलाय. पैठणीचा चाकोरीबद्ध व्यवसाय करत बाळासाहेब कापसे इतर व्यापाऱ्यांप्रमाणे सुखाचं आयुष्य जगू शकले असते. पण या अनोख्या कार्यातून बाळासाहेबांनी पैशांपेक्षा लाख मोलाची माणसं जोडली आहेत. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे सामाजिक उद्यमशीलतेचं अर्थात सोशल आंतरप्रिनरशिपचं एक अद्वितीय मॉडेल उभं केलंय.
मला असं वाटतं, दुसऱ्याच्या समाधानातच आमचं खरं यश आहे. वर्षातून एकदा पंढरीला जाण्यापेक्षा आम्ही इथे रोज पंढरीची वारी साजरी करतो.
व्यवसायासोबतच समाजसेवेचं व्रत अंगी भिनवलेल्या या वारकऱ्याला आमचा सलाम.